आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, एम डी पंचकर्म, आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास ब्याऐंशी चौऱ्याहत्तर बेचाळीस आणि सत्त्याण्णव चौसष्ट ऐंशी पंच्याऐंशी ब्याण्णव. वेळ संध्याकाळी तीन ते सात वाजेपर्यंत. देवगड येथील आंबा बागायतदारांना लहरी हवामानाचा फटका बसतोय. कमी आंब्यांचं पीक आणि वाढता खर्च यामुळे आर्थिक घडी विस्कटते. त्यातच आता थ्रिप्सचा धोकाही वाढू लागलाय. देवगड इथं अवकाळी पाऊस पडला, याचा फटका आंबा पिकाला बसलाय. हा पाऊस सलग तीन दिवस पडल्यामुळे मोहोर आणि छोटी फळं जमिनीवर कोसळून बागायतदारांचं मोठं नुकसान झालंय. तसेच मोहोर कुजून पडल्यामुळे बुरशीचा प्रादुर्भावही वाढलाय. शिल्लक राहिलेल्या फळांवर पाणी साचून राहिल्यामुळे काळे डाग पडण्याची दाट शक्यता आहे. या अवकाळी पावसामुळे थ्रिप्सचा प्रादुर्भाव कमी होईल अशी शक्यता असताना उलटच चित्र पाहायला मिळालं, अशी व्यथा आंबा बागायतदार सचिन हिंदळेकर यांनी मांडली.
आता आपण आहोत देवगड येथील हापूस आंबा कलम बागेमध्ये. दिनांक आठ नऊ दहा रोजी जो काही अवकाळी पाऊस पडला होता त्याचा येथील बागायतदार तसेच शेतकरी यांच्यावर कलम बागांवर मोठा विपरीत परिणाम झाला होता. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस पडल्यामुळे येथील झाडांना, आंब्याच्या कलम झाडांना बुरशी तसेच विविध प्रकारच्या रोगांचं लागण झाली होती. त्यामुळे येथील शेतकरी हवालदिल झाले होते. तर येथील आता शेतकरी आहेत आपल्यासोबत सचिन हिंदळेकर, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की या आंब्याचा तसेच या अवकाळी पावसाचा आंब्या झाडांवर काय परिणाम होईल हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
अ, नमस्कार, माझं नाव सचिन इंदळेकर. मी तळेबाजार गावचा रहिवासी आहे. एकंदरीत ह्या वर्षी आंब्याचा सीझन सांगायचं म्हटलं तर पहिला बहर जो आला तो बऱ्यापैकी फुकटच गेला, त्यात सेटिंग अजिबात नव्हती. आम्ही याला पांढरा मोहर म्हणतो. त्याच्यानंतर मागोमाग दुसरा जो बहर आला त्या सेटिंग चांगली होती, आंबाही खूप चांगला होता आणि शेतकरी यावर्षी खूप खुश होता की सीझन खूप चांगला जाईल. पण आठ तारीखच्या आलेल्या अवकाळी पावसाने बरंच नुकसान झालं शेतकऱ्यांचं. जो सेटिंग अवस्थेतला मोहर होता तो पूर्ण काळा पडून गेला आणि वाटाणा ते सुपारी साईज आंबा जो होता तो पूर्ण गळून गेला पावसाने. त्यामुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि आत्ता पाऊस पडल्यानंतर जी अपेक्षा होती की थ्रिप्स कमी होईल, तो खूप वाढला आणखी आणि कंट्रोलच्या बाहेर आहे. म्हणजे त्याला आता बऱ्याच कंपन्यांची औषधे वापरून बघतायत, प्रत्येकजण आपापल्या परीने प्रयत्न करतोय, पण तरीसुद्धा काय त्याचा फारसा परिणाम होत नाही आहे. त्याला पर्याय साधारण एक नीम ऑइल कडू जे असेल ते जास्तीत जास्त वापरणे, जेणेकरून तो मरणार नाही पण निदान उपाशी तरी राहील. हा एक कंट्रोल करण्याचा एक सोपा मार्ग आहे. बघूया आता ह्यापुढे सीझन शेतकरी प्रयत्न करतायत, फवारण्या करून जास्तीत जास्त आंबा वाचवण्याचा प्रयत्न करतायत, राहिला आहे तो किंवा नवीन आलेला मोहर, त्यातून त्यांना अपेक्षा आहे. थ्रिप्सचं संकट आहे मोठं. तुडतुडा ह्यावर्षी बऱ्यापैकी कमी प्रमाणात आहे. कीड आणि थ्रिप्स दोन हे असे स्पेसिस आहेत की ह्यावर्षी खूप त्यांचा अटॅक आहे. आता या सगळ्यातून सर्वाईव्ह करून बघूया आंबा सीझन कसा काय होतो. तो शेतकरी आपल्या दृष्टीने प्रयत्न करतोच आहे, पण आमची अशी अपेक्षा आहे की ह्या गोष्टीमध्ये वेंगुर्ला रिसर्च सेंटर की जे आपल्या भारतातल्या टॉप टेन रिसर्च सेंटरपैकी एक आहे, त्यांनी जास्तीत जास्त सायंटिस्ट लोकांनी लक्ष घालून थ्रिप्सवरती काहीतरी परमनंट उपाय केला पाहिजे. कारण आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा करतो, पण त्यांच्याकडून संशोधनात्मक असं काही होत नाही. जे अरे बरेच वर्ष आम्ही मीटिंगमध्ये त्यांच्यावर भांडतो अक्षरशः, पण तरीसुद्धा ठोस असं आउटपुट काय मिळत नाही. ती एक त्यांच्याकडनं आमची अपेक्षा आहे की त्यांनी लवकरात लवकर याच्यावर काहीतरी कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात. शेतकरी म्हणून सांगायचं झालं तर शासनाकडून अशी अपेक्षा आहे की अवकाळी पावसाने अतोनात नुकसान झालेलं आहे, नुकसान भरपाई मिळावी आणि शासनाकडून सुद्धा लोकल लेवलला शेतकऱ्यांच्या अडचणी जाणून घेऊन इथे देवगडमध्ये एक पहिल्यांदा लॅब स्थापन करावी, जेणेकरून इथे आलेल्या खतं औषधं सगळ्यांचं चेकिंग होईल आणि जे काय प्रॉब्लेम येत आहेत त्यावरती सोल्युशन काढण्यासाठी एखादी एक सायंटिस्ट लोकांची टीम तयार करून ऑलरेडी आहेत पण ती कार्यान्वित करावी, जेणेकरून ती शेतकऱ्यांच्या सतत संपर्कात असेल, त्यांचे प्रॉब्लेम जाणून घेईल आणि त्याच्यावरती काहीतरी ठोस उपाययोजना करण्याचं धोरण अवलंबतील.
तर हे होते आपल्यासोबत अ, देवगड येथील आंबा बागायतदार तथा प्रगतशील शेतकरी सचिन हिंद्रेकर. कोकणसाद लाईव्हसाठी नागेश दुखंडे, देवगड.